साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्था तर्फे भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांना मिरज गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्थेच्या वतीने गेली तीस वर्ष झाली समाजामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची दखल घेऊन संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव मोरे प्रत्येक वर्षी सामाजिक कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा संस्थेतर्फे सन्मान करीत असतात. यावर्षी मिरज शहरामध्ये गेली पंचवीस ते तीस वर्ष झाली मिरज शहराला भेसाळणाऱ्या विविध समस्याबरोबर मिरज शहराचा सर्वांगीण विकास व इतर अन्याय अत्याचार विरुद्ध शासनाच्या जाचकटी ध्येय धोरणाविरुद्ध जनहिताकरिता आपल्या आंदोलनाच्या कार्यातून वेगळा ठसा उमटलेले जैलाब शेख यांना मिरज गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष शिवाजी मोरे, डॉक्टर जय धवल भूमाज, डॉक्टर सोमशेखर धर्मवीर पाटील व तानाजी सातपुते यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी जहांगीरबाई जमादार, रवींद्र काळे, सौ निर्मला मोरे, रुक्मिणी आंबेगिरे, अशोक आवळे, प्रकाश कोकाटे, सुनीता काळे, संगीता विभुते सहित मान्यवर उपस्थित होते. यात जैलाब शेख आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, शिवाजीराव मोरे यांनी सतत आमच्यासारख्या वंचित व उपेक्षित कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहावे म्हणजे आम्हाला दहा हत्तीचे बळ प्राप्त होते. या पुरस्कारामुळे माझ्यावर मोठी जबाबदारी वाढलेली आहे. मी पहिले ही काम करीत होतो, आताही मी नेटाने व जोमाने तसेच ताकदीने काम करेल असे यावेळी मनोगत व्यक्त करताना शेख म्हणाले व साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्थेचे सर्व संचालक मंडळाचे पदाधिकाऱ्यांचा आभार मानले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव मोरे म्हणाले की आमची संस्था दलित, पीडित, वंचित व भटक्या विमुक्त जातीसाठी काम करणारी संस्था आहे. मुलांना शिक्षण देण्यासाठी अहोरात्र प्रयत्नशील असते आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना त्यांना सन्मानित करून त्यांना ऊर्जा देण्याचे काम ही संस्था करते असे शिवाजीराव मोरे म्हणाले. शेवटी आभार संस्थेचे रवींद्र काळे यांनी मानले.
हे पुरस्कार देऊन खरोखरच तुम्ही मला एक बळ दिलेलं आहे, एक ताकद दिलेली आहे. कारण कार्यकर्त्याला हे पुरस्कार म्हणजे एक बळ आहे, दहा हत्तीचं बळ मिळतं. कारण आमच्या पाठीमागं पण असले मोठमोठे कार्यकर्ते आमच्या पाठीशी राहिल्यानंतर नसतं याने म्हटलं की तू लढ आम्ही आहे म्हटल्यावर तर आम्हाला फार मोठा धीर मिळत असतो. कारण मोरे साहेब असतील यांनी मिरजेतले अनेक प्रश्नांना आमच्याबरोबर काम केलेले आहे. त्यांनी त्यांना तडागाडाच्या चळवळीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतले कार्यकर्त्यांना किती यातना अपेक्षा होत्या, त्यांना किती त्रास होतोय याची जाणीव आहे त्यांना. या जाणीवेचाच भाग म्हणून आमच्यासारख्या रंजल्या गांजल्या कार्यकर्त्यांना या व्यासपीठावर बोलून जो मान सन्मान दिला, खरोखरच भाई मी तुमचा ऋणी आहे, आभारी आहे. असंच तुम्ही आमच्या पाठीशी राहा, बस तुम्ही लढा म्हणा, आम्ही किल्ला सर करू, एवढंच सांगतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय तेजस्वी.